खांडबारा काही महिन्यातच रस्त्याची झाली चाळण, कोट्यावधीच्या रस्त्यावर पडले खड्डे. बोगस सिमेंट माल मटेरियल वापरले का? अवघ्या तीन महिन्यातच रस्त्याची दैना. कलेक्टर मॅडम असे ठेकेदारांवर गुन्हा दाखल करून काळी यादीत टाका नागरिक. नवापूर तालुक्यातील खांडबारा मेन बाजारपेठेतील नवीन सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता दोन कोटी चाळीस लाख एवढी मोठी निधी खर्च करून सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत एक किलोमीटरचा रस्ता तयार करण्यात आला आहे. रस्त्याच्या कामाचा दर्जा खराब असल्याने रस्त्यात ठिकठिकाणी मोठे खड्डे दिसून येत असून रस्त्याची पहिली लेयर पूर्णपणे खराब झाली आहे. मागील दोन ते तीन महिने पहिले बनवलेले रस्तेच पोखरले गेल्यामुळे सदर रस्ता टिकण्याबाबत शंका उपस्थिती केली जात आहे. खांडबारा या ठिकाणी दोन कोटी चाळीस लाखांचा निधी खर्च करून रस्त्यात भ्रष्टाचार झाल्याची शंका उपस्थित झाली आहे. खांडबारा गावातील मुख्य बाजारपेठेतील रस्ता निकृष्ट दर्जाचा झाल्याचं खापर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांनी फोडलंय. त्यांनी व्यवस्थित लक्ष न दिल्यामुळे रस्ता काही महिन्यातच खराब झाल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सदर रस्त्यात बोगस सिमेंट व मटेरियल वापरल्या गेल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. तसेच रस्त्याची गुणवत्ता तपासणीसाठी शासनाने नेमलेले क्वालिटी कंट्रोल अधिकाऱ्यांसंदर्भात शंका निर्माण झाली आहे. यासाठी थेट जिल्हाधिकारी मॅडम नंदुरबार यांनी याकडे लक्ष घालून संबंधित ठेकेदार अभियंता यांच्याविरुद्ध कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.